जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघासाठीची मतमोजणी या ठिकाणी सुरू झालेली आहे. 8 वाजता सुरू होणार आहे. आपण Lokpravah मीडिया सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचं मतमोजणी केंद्र सिंहगड इन्स्टिटय़ुट सोलापूर या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहत असाल की 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरुवात होणार असून कार्यकर्त्यांची लगबग या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीने पोलिसांचा कडेकोट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी सिंहगड इन्स्टिट्यूटच्या गेटवरती करण्यात आलेला आहे. वाहनाची पार्किंग व्यवस्था जी आहे ती सोलापूर विद्यापीठच्या समोरील पाण्याची टाकी व जुना जो चौथरा नाका आहे, जुना जो नाका आहे, चौथरा नाका, त्या नाक्याच्या बाजूला जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे कार्यकर्ते फोर व्हीलर, टू व्हीलरने येत आहेत त्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी पोलीस त्या बाजूला सिंहगड इन्स्टिट्यूटच्या समोर उतरवून त्या गाड्यांना त्या बाजूला पाठवण्यात येत आहे. त्याच पद्धतीने जे मतदान यंत्र आहे, या मतदान यंत्रामध्ये सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख तसेच महेश कोठे, उमेदवार श्रीकांत काळे, उमेदवार विक्रांत गायकवाड तसेच शोभा बनशेट्टी यांचं भवितव्य ज्या मतदान यंत्रामध्ये कैद आहे त्या मतदान यंत्राला थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी उघडण्यात येणार असून कार्यकर्ते त्याच पद्धतीने उमेदवारांच्या उपस्थितीमध्ये त्या प्रत्येक मतदान यंत्रातील मतांची मोजणी होणार आहे. या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघासाठी, उत्तर विधानसभेच्या मतदारसंघासाठी एकूण जवळजवळ 24 टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने 24 ते 25 राऊंड होण्याची शक्यता आहे.
आवाज आलाय. चालू चालू चालू.
या उत्तर विधानसभेच्या मतमोजणीला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होणार असून Lokpravah मीडिया या ठिकाणी पोहोचलेला आहे. या ठिकाणचं दिवसभराचं सोलापूर जिल्ह्यातील Live अपडेट विधानसभा फेरीनिहाय दाखवण्यात येईल. त्याच पद्धतीने ज्या वेळेस या ठिकाणी फेरीनिहाय उमेदवारांची घोषणा केली जाईल, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, या सर्व घडामोडीचं कार्यकर्त्यांचा जल्लोष, कार्यकर्त्यांचा उत्साह, कार्यकर्त्यांचं जी निराशा आहे, जे सर्व या आपल्या Lokpravah मीडियाच्या माध्यमातून आपण दिवसभरात कैद करणार आहोत.
दिवसभरात कैद करणार आहोत. तरी Lokpravah मीडियाच्या या Live सत्रामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. त्याच पद्धतीने Lokpravah मीडियाच्या माध्यमातून आपण जे काही मतदारसंघामधील मतमोजणी आहे त्याचा आढावा आपण घेणार आहोत. या मतमोजणीचा सर्वांनी Live अपडेटमध्ये सहभाग नोंदवावा असं Lokpravah मीडियाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. त्याच पद्धतीने थोड्याच वेळामध्ये या मतमोजणीला या ठिकाणी सुरुवात होत आहे. Lokpravah मीडियासाठी अश्वथ सह सचिन गायकवाड.